तर यापूर्वी आंब्याच्या बागेवरती फवारणी घेताना एक व्हिडिओ टाकला होता, मी एक रील टाकली होती. तर त्या रीलमध्ये मी सांगितलं होतं की आपण आंब्यावरती कशाची फवारणी घेतोय आणि कशासाठी घेतोय. परंतु कसं ती रील असल्यामुळे 1 मिनिटाची रील होती, त्याच्यामुळे त्यामध्ये तेवढी विस्ताराने माहिती देता आली नव्हती. तर त्या व्हिडिओला एक कमेंट आली की बाबा म्हणजे थोडंसं व्यवस्थित सांगा, डिटेलमध्ये सांगा. तर म्हणजे कसं आहे, प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी सांगत असतो की बाबा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, किंवा कोणताच माणूस परिपूर्ण नसतो. मी जी माहिती देतोय त्याच्यामध्ये जर तुम्ही अजून काही सुधारणा जर करू शकत असाल तर त्याच्याविषयी काहीतरी म्हणजे समजा जर माहिती असेल तुमच्याकडे तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. परंतु असं म्हणजे कोणी सहसा कमेंटमध्ये लिहित नाही, तरी सुद्धा तो व्हिडिओ मी बनवला होता आणि त्या कमेंटच्या खाली म्हणजे एक जणांनी कमेंट केली की बाबा साहेब थोडं म्हणजे व्यवस्थित माहिती द्या, की म्हणजे घाई गडबडीत देऊ नका, की कोणती कीटकनाशक कोणतं मारलं, बुरशीनाशक कोणतं मारलं, स्टिकर मारलंय का, किंवा म्हणजे किती दिवसांनी फवारणी वगैरे घेताय तुम्ही, याविषयी अशी सविस्तर माहिती द्या म्हणून सांगितलं होतं. कमेंट म्हणजे कशी जरी असली तर म्हणजे माझ्यासाठी ती प्रत्येक सूचना ही मोलाची आहे. त्यासाठी जर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारायला पाहिजे, किंवा जर तुम्ही मला काही सांगू इच्छिता की असं कर तसं कर, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगितलं पाहिजे. तर त्या व्हिडिओच्या हिशोबाने, कमेंटच्या हिशोबाने समजा या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देणार आहे. सध्या आता ऑक्टोबर महिना चालू आहे, या परिस्थितीमध्ये आंब्याच्या झाडावरती कोणते रोग असू शकतात, त्याच्यासाठी आपण काय फवारणी घेतली पाहिजे किंवा आम्ही कोणत्या फवारणी घेतोय हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर सध्या समजून घ्या की आता पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव देखील आता कमी होणार आहे. इथून पुढे समजा कोणती किडी येऊ शकतात, तर किडीमध्ये जर विचार केला तर इथून माग आपल्याला थ्रिप्स आंब्याच्या झाडावरती जास्त दिसत नव्हते, परंतु आता ऊन पडलेलं आहे, सूर्यप्रकाश झाडाला मिळत आहे, त्याच्यामुळे झाड नवीन फुटवा लवकर काढणार आहे. पावसाळ्यामध्ये सूर्यप्रकाश कमी मिळत असल्यामुळे झाडाला तेवढा फुटवा येत नव्हता, परंतु आता सूर्यप्रकाश भरपूर मिळत असल्यामुळे झाडाला फुटवा नव्हती येणार आहे. माझ्या बाजूचं झाड बघताय, भरपूर त्याला फुटवा आलेला आहे. तर आता काय होणार आहे, जी नवती आहे, नवतीवरती या कंडिशनमध्ये कोणते कोणते रोग येऊ शकतात, किडी येऊ शकतात. जर तुम्ही किडीचा विचार कराल तर किडीमध्ये थ्रिप्स येतील, त्यानंतर पाणी खाणारी अळी येईल, किंवा लिप मायनर जे पानाच्या आतून पानं खाते, म्हणजे जसं आपण काही पिकामध्ये बघतो अशा वेड्या वाकड्या रेषा वगैरे येतात, तशा प्रकारची अळी येऊ शकते. त्यानंतर तुडतुडे येऊ शकतात, काही ठिकाणी कोळी येऊ शकतात. अशा वेगवेगळ्या प्रकारची किडी सध्याच्या कंडिशनमध्ये आंब्याच्या झाडावरती येऊ शकतात. रोगाचा विचार कराल तर गॉलमिस ज्याला आपण म्हणून, जो देखील किडी मार्फतच होतो, ज्याला आपण रोगामध्ये गणती करतो आपण त्याची. त्यानंतर परत करपा रोग असेल, काही ठिकाणी झाडांना malformation येतं, झाडाला डिंक्या रोग येतो, झाडामधून डिंक निघतो. आता ह्युमिडिटी जर वाढली, जमिनीमध्ये ओलावा आहे, वरून ऊन पडतंय, अशा कंडिशनमध्ये ह्युमिडिटी जर वाढली तर झाडामध्ये डिंक्या रोग आहे, झाडाच्या खोडामधून डिंक येतो, फांद्यामधून डिंक येतो, हे प्रॉब्लेम झाडामध्ये येऊ शकतात. तर आपण आज फवारणी घेतोय, पलीकडे बघू शकता टँकर उधर तिकडे फवारणी चालू आहे. तर आपण फवारणी कशाची घेतोय आणि आपल्या बागेमध्ये काय प्रॉब्लेम होता, तर बघू शकता की झाडाला नवती आलेली आणि झाडामध्ये काय प्रॉब्लेम दिसतोय, पासा किती का. तर हे नवीन पान जे दिसतंय ना, तर हे बघा याच्यावरती ठिपके ठिपके दिसायला लागलेले आहेत तुम्हाला.
आता हे ठिपके लहान आहेत, काही दिवसांनी हे ठिपके मोठे होणार आहे. ह्याला आपण काय म्हणतो तर हे गॉलमीज आहे. एक कीटक असतो मीज माशी नावाचा, तो काय करतो, ती माशी जी आहे ना ती पानावरती अंडे देते. मध्ये ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या खूप लहान आळ्या तयार होतात. आणि नंतर काय होतं, आता हे जे ठिपके झाले त्याच्यामध्ये आता छोट्या छोट्या म्हणजे डोळ्यांनी न दिसणाऱ्या देखील आळ्या असू शकतात. त्या काय करणार, हे पानं खाणार आहेत आणि पानावर एक मोठ्या मोठ्या गाठी तयार होणार आहेत. तर ह्याला आपण गॉलमीज म्हणतो. तर दुसरा अजून काय प्रॉब्लेम आहे की पानावरती करपा असू शकतो, जे की पानं करपतात वगैरे, करपा असू शकतो. अजून एक गोष्ट, झाडामध्ये मालफॉर्मेशन असू शकतं की जे झाडाच्या समजा ह्या फांद्या आहेत याला कुठून तरी समजा मालफॉर्मेशनचे समजा हे येतात. आता हे झाड निरोगी आहे, ह्याला मालफॉर्मेशन नाही आहे, लेकिन परंतु काही झाडाला मालफॉर्मेशन असू शकतं. त्याच्यानंतर का झाडांच्या फांद्यामधून डिंक येतो. आणि दुसरी अजून एक गोष्ट, महत्वाची गोष्ट की आता सध्या फुटो आल्यामुळे झाडाला प्रत्येक म्हणजे एक 10 दिवसाच्या 15 दिवसाच्या अंतराने तिथं आपल्याला झाडाच्या पानावरती आळी आलेली दिसते. आता इथं एक पान दिसतंय, याच्यावरती आळी असू शकते, मध्ये इथं जाळी लागलेली आहे. आता हे बघा, फवारणी घेतली आपण, याच्यामध्ये आळी असतील अशी शक्यता नाहीये. एक कोळी आहे ह्याच्यामध्ये. परंतु काही ठिकाणी काय होतं की असे जिथं पानं चिटकलेले आहेत तिथं आपल्याला पानावरती आळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. आता हे पान बघा, हे पान आळीने खाल्लं होतं, आपण फवारणी घेतलेली आहे काल, त्याच्यामुळे आता आळी दिसत नाही याच्यावर. तर आता सांगितलं की मी सध्या स्थितीला काय काय प्रॉब्लेम आहे. एक तर आळी आहे, दुसरे प्रॉब्लेम भरपूर असू शकतात, परंतु ह्या झाडाच्या हिशोबाने जर सांगितलं झाडावरती आळी आहे, गॉलमीज आहे आणि दुसरी म्हणजे बुरशीजन्य रोग असू शकतात. तर त्याच्यासाठी आपण कशा कशाची फवारणी घेतोय, तर फवारणीसाठी आपण कीटकनाशक म्हणून वापरलेलं आहे क्लोरपायरीफॉस. तर क्लोरपायरीफॉस काय काम करणार आहे, तर आळीसाठी काम करणार आहे. त्याचबरोबर हे जे गॉलमीज आहे किंवा थ्रिप्स आहे ह्याच्यासाठी आपण वापरलेलं आहे थायोमिथोक्झाम, जे की ॲक्टरा म्हणून उपलब्ध आहे. दुसरे काही प्रोडक्ट असतील ते देखील आपण तिथं वापरू शकतो. थायोमिथोक्झाम का वापरायचंय, त्याच्यासाठी इमिडाक्लोप्रिड वगैरे गॉलमीजसाठी सजेस्ट केलं जातं, पण आपण जेव्हा जेव्हा थायोमिथोक्झाम वापरले त्यावेळेस आपल्याला याच्यावरती चांगले रिझल्ट दिसून आलेले. ते किती प्रमाणात वापरायचंय, प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. तर आपण वापरलेलं 0.5 ग्राम प्रति लिटरसाठी आपण थायोमिथोक्झाम वापरलेले. क्लोरपायरीफॉस जे आहे ते आपण 2 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये वापरलेले. त्याचबरोबर बुरशीनाशक म्हणून आपण वापरू शकतो कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजेच ब्लू कॉपर किंवा बाविस्टीन, ज्यामध्ये की कार्बन डिझिम हा घटक आहे. हे कशासाठी वापरायचं आहे, करपा असेल किंवा जर आपण ब्लू कॉपर वापरू, कॉपर ऑक्सिक्लोराईड, जर तुमच्या झाडाच्या फांद्यामधून जर डिंक निघत असेल तर काय आहे माहिती का, जर झाडाच्या खोडामधून जर डिंक निघत असेल तर आपण तिथं झाडाला बोर्डो पेस्ट मारतो, परंतु जर फांद्यामधून जर डिंक निघत असेल तर आपण फांद्याला बोर्डो पेस्ट मारू शकत नाही. त्यासाठी आपल्याला तिथं फवारणीतून त्याचा इलाज करावा लागतो. तर त्यासाठी आपण बोर्डो मिक्सचर वापरू शकतो. त्याच्याविषयी एक व्हिडिओ बनवला होता मी की बोर्डो मिश्रण कसं बनवायचंय, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. परंतु आता ह्याच फवारणीमध्ये आपण वापरलेलं आहे कार्बन डेझिन. कार्बन डेझिन काम काय करणार आहे की जे बुरशीजन्य रोग आहे, झाडावर करपा असेल किंवा काही ठिकाणी माल फॉर्मेशन ज्या झाडाला अशा एकदम गुच्छा गुच्छामध्ये पानं येतात त्याच्यावरती काम करणार आहे. तर सरळ सरळ आपली फवारणी कशी झालेली आहे की क्लोरोपायरिफॉस प्लस कार्बनडेझिम प्लस थायमिथॉक्झाम म्हणजेच ॲक्टर आहे, ह्या तीन घटकांची आपण फवारणी घेतलेली आहे. त्याच बरोबर कमेंटमध्ये जसं की आपल्याला विचारलं होतं काय स्टिकर स्प्रेडर वापरलेलं आहे का, तर सांगण्याची एक गोष्ट आहे की पाऊस असो नसो, तुम्ही जर स्टिकर वापरलं म्हणजे स्प्रेडर वापरलं त्याचा फायदाच होणार आहे. बऱ्याच जणांचा समज आहे, एक सहजासहजी समजच झालेला आहे की जे स्टिकर आहे स्प्रेडर आहे ते झाडाला चिटकून ठेवण्यासाठी वापरलं जातं, म्हणजे ज्यावेळेस पाऊस येईल त्यावेळेस आपल्याला स्टिकर वापरायचं नाही तर वापरायचं नाही, असं काही नाही. जर आपण स्प्रेडर जर वापरलं तर व्यवस्थित आपण जे औषध फवारणीसाठी वापरतोय कोणतं का असो ना, ते पानावर व्यवस्थितरित्या तिथं पसरणार आहे आणि आपली फवारणी जी आहे ती चांगली होणार आहे. त्याचबरोबर सकाळी तुम्ही बघत असाल, आता सकाळी बघितलं आम्ही फवारणी चालू करते वेळेस की झाडाच्या जे पान आहे त्याच्यावरती बऱ्याच वेळेस असे दवबिंदू पडलेले होते. त्यामुळे आपण काळजी घ्या की शक्यतो थोडीशी लेट फवारणी चालू करा, की सकाळी सकाळी पानावरती पाणी असल्यामुळे काय होतंय, आपण फवारणी घेतली की ती निघून जाते. तर अशा कंडिशनमध्ये जर आपण स्टिकर किंवा स्प्रेडर जर वापरलं तर औषध तिथं पानाला थोडंसं म्हणजे पसरण्यास आणि चिटकून राहण्यास तिथं मदत होणार आहे. त्याचबरोबर जसं की कमेंटमध्ये अजून एक प्रश्न होता की फवारणी किती दिवसाला घ्यायची, याचं एक ठराविक अंतर नसतं, परंतु जसं आता अनुभवानुसार जर सांगायचं जर म्हणलं तर एक साधारण 12 ते 15 दिवसाच्या अंतराने आपल्याला झाडावर काही ना काही किडी किंवा रोग आलेला तिथं आपल्याला दिसूनच येतोय. महत्वाचं म्हणजे आळी, पाणी खाणारी जी आळी आहे ती कंटिन्यू आपल्याला तिथं दिसून येते की झाडाला नवीन फुटवा आला एक 10-12 दिवसाच्या अंतराने लगेच तिथं आपल्याला आळी यायला चालू होते. त्यामुळे आपल्याला आळीसाठी फवारणी तर करावीच लागते. तर आळीसाठी फवारणी करते वेळेसच आपण बघायला पाहिजे त्याच्यावरती दुसरा काही रोग आहे का, तर त्या हिशोबाने ती देखील फवारणी करायला पाहिजे. तर आता 2-3 वेळेस जसं मी सांगितलंय की सध्या काय काय रोग होतो झाडावरती, त्या हिशोबाने कोणते कोणते औषध आहेत ते इथं सविस्तर सांगितलेले आहे. आता इथून पुढे झाडावरती काय काय रोग येऊ शकतात आणि काय काय करायला पाहिजे याच्याविषयी वेगळे वेगळे व्हिडिओ बनवून देईल. एक थोडक्यात सांगतो की इथून पुढे काय होऊ शकतं की जे गमोसिस आहे, ह्युमिडिटी वाढल्यामुळे जे झाडाचे खोडे फांदे याच्यामधून डिंक निघायला देखील चालू होऊ शकतो, बऱ्याच ठिकाणी झालेलं देखील आहे. त्यासाठी तुम्ही बोर्डो पेस्ट वापरा, बोर्डो मिश्रण वापरा. मालफॉर्मेशनसाठी तुम्ही कार्बनडेझिम वगैरे जे बुरशीनाशक आहे याची फवारणी घेऊ शकता किंवा NAA हा जो प्रोडक्ट आहे तो देखील तिथं वापरू शकता. परंतु सध्या स्थितीला एवढं म्हणजे सांगण्यात अर्थ नाही एकाच व्हिडिओमध्ये, त्यामुळे सांगतोय सध्या फक्त झाडाला नवती आलेली आहे, झाडावर थ्रिप्स वगैरे येऊ शकतात, त्यासाठी झाडाच्या नवतीसाठी तुम्ही क्लोरपायरिफॉस वापरा. आणि गॉलमिज म्हणजे पानावर ज्या गाठी येतात त्या किटकीसाठी तुम्ही थायमिथॉक्झाम हे वापरा. आणि अजून स्टिकर स्प्रेडर जर शक्य असेल तर याचा वापर तुम्ही नक्कीच करा. आता ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही सजेशन्स असतील बाबा की ह्यांनी असं सांगितलंय तसं सांगितलंय, जर तुम्हाला जर वाटत असेल की ह्यांनी काहीतरी असं वेगळं सांगायला पाहिजे होतं, तसं जर काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये बिंदास लिहा, काहीच अडचण नाही. आणि जर तुम्हाला अजून काही प्रश्न जर असतील की बाबा काय करू काय नाही, ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तर अशीच माहिती घेण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा आणि जर यूट्यूबला पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.